नमस्कार शीतल मॅम.
नमस्कार.
मॅम, तुम्ही G Champ Abacus सोबत कशा जोडल्या गेल्या?
ऍक्च्युली मी नवीन एरिया शिफ्ट झाले आणि तिथे मी माझ्या मुलीसाठी अबॅकस एक मी ऐकलेले होते की एक चांगली ऍक्टिव्हिटी आहे मॅथ्स रिलेटेड, तर मी ती माझ्या मुलीसाठी शोधत होते आणि मग मी तिला तिथे एक मला तिची फ्रेंडचीच मम्मी घेते क्लासेस असं कळालं, तर त्यांच्याकडे जॉईन केलं तिला.
सर सध्या रिझल्ट करतात नंतर.
तर ती फर्स्ट लेवलच करत होते तेव्हा, तर तेव्हा त्यांचे फॅमिली प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांनी बंद केलं. पण त्यांच्याकडून मला इतकं छान हे मिळालं होतं, इन्स्पिरेशन, आणि इतकं छान आहे ऍक्टिव्हिटी ती जेव्हा कळाली मला, तर तेव्हा मग मी त्यांना म्हटलं की मी कंटिन्यू करू शकते का? मग त्यांनी मला आपल्या G Champ Abacus ऑफिसचा कॉन्टॅक्ट वगैरे सगळे दिले आणि मी इकडे कॉन्टॅक्ट केल्यानंतर म्हणजे मला डाऊट होता की इतक्या वर्षांनंतर, म्हणजे ऍक्च्युली माझं शिक्षण झालंय, इंजिनिअरिंग झालंय, पण माझा फॅमिलीमुळे माझा गॅप झालाय, त्याच्यामुळे मग मला कॉन्फिडन्स नव्हता की मी करू शकेन का. पण मला ऑफिसकडून इतका छान सपोर्ट मिळाला, एवढं त्यांनी मला छान सांगितलं की मॅम एवढं गॅप झाला तरी तुम्ही करू शकता. मग मी स्वतःच चालू केला आणि नवीन एरियात असल्यामुळे मला रिस्पॉन्स पण छान आला. म्हणजे आता मला चालू करून 6 महिने झालेत, पण मला 6 महिन्यामध्ये 8 ते 10 ऍडमिशन, म्हणजे आता जवळजवळ 12 होतील, 12 ऍडमिशन्स मिळाले. त्यामुळे मला स्वतःला पण अजून कॉन्फिडन्स आला आणि छान वाटतं.
मग आपलं सेंटर कुठे आहे मॅम?
पुण्यामध्ये मोशी येथे.
ओके, मग समजा आता तुमच्याकडे या 6 महिन्यांमध्ये 10 ते 12 ऍडमिशन आहे. ओके, मग आता ट्रेनिंग आणि सर्व्हिस कसं प्रोव्हाइड झालंय तुम्हाला कंपनीकडून?
ते पण खूप छान सपोर्टिव्ह, म्हणजे माझे डाऊट सगळे क्लिअर झाले. मी मुलांना म्हणजे कसं शिकवायचं इथून मी विचारलं त्यांना बेसिक, ते पण मला खूप छान त्यांनी क्लिअर केलं, सपोर्ट केलं.
तर आता तुमचं फ्युचरचं टार्गेट काय आहे की एवढ्या 6 महिन्यात किंवा ह्या 1 इयर मध्ये तुम्हाला एवढे ऍडमिशन करायचे?
टार्गेट तसं आहे 50 तरी झाले पाहिजे अशी इच्छा आहे माझी. त्याप्रमाणे मी माझ्याकडे जे स्टुडंट आहे त्यांनाच अजून खूप 100% माझा द्यायचा प्रयत्न करते की यांनी म्हणजे यांचे जो रिझल्ट असेल त्याच्यावरच मला पुढचे ऍडमिशन्स मिळणार आहेत.
ओके, मग आता मार्केटिंग कशा प्रकारे करतात मॅम?
मार्केटिंग हेच मेन म्हणजे आपलं हे काय म्हणतात त्याला, व्हॉट्सअप स्टेटस ठेवून असं सोशल मीडियाकडूनच.
स्टेटस.
पण मी मुलांचे रिझल्ट म्हणजे मुलांना जे शिकवते मी ओरल काउंटिंग किंवा त्यांना काय ते काय शिकतात याचे व्हिडिओ जास्त टाकते. ते जे पॅरेंट्स जेव्हा बघतात तेव्हा त्यांना ज्यांना माहिती नसते की अबॅकस म्हणजे काय किंवा ह्याच्यातून आपले मुलं काय शिकतील, त्यांचं बेसिक मॅथ्स किती क्लिअर होणार आहे, हे जास्त मी याची जास्त ऍड करते.
ओके, त्यातून तुमची मार्केटिंग.
मार्केटिंग होतं सोशल मीडिया थ्रू.
ओके, मग आता नॅशनल लेवल कॉम्पिटिशनला किती विद्यार्थी बसवले?
8 विद्यार्थी आहेत.
ठीक आहे, thank you ma'am.
Thank you.